किरण गीते, NDTV मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेणारच आहोत, पण तत्पूर्वी एक नजर मुख्य हेडलाईन्सवर. उद्धव ठाकरे आज संभाजीनगर दौऱ्यावर. ठाकरेंच्या उपस्थितीत राजू शिंदे करणार पक्षप्रवेश. अतुल सावे, रावसाहेब दानवेंची चर्चा निष्फळ. आमचं सरकार हे 24 तास काम करणारं सरकार, महायुतीच्या मेळाव्यात मुख्यमंत्री शिंदेंचं वक्तव्य. तर काहीही करा पण कांदा निर्यात बंदी करू नका, अजित पवारांची मागणी. अंतर्गत वाद टाळण्यासाठी आधी वरिष्ठांची परवानगी घ्या, मगच खुमखुमी बाहेर काढा, देवेंद्र फडणवीसांचा कार्यकर्त्यांना सल्ला. चंद्रपूरमध्ये काँग्रेसच्या नवनिर्वाचित खासदारांचा सत्कार समारंभ. कार्यक्रमाला खासदार प्रतिभा धानोरकरांची दांडी, राजकीय चर्चांना उधाण. पुण्यात झिकाच्या रुग्णांची संख्या 9 वर, आणखी 3 गर्भवती महिलांना झिका विषाणूची लागण. आजपासून विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर 24 तास भक्तांसाठी खुलं. आषाढी वारीनिमित्त मंदिर प्रशासनाचा निर्णय, दुपारपासून मंदिर 24 तास राहणार खुलं. गुजरातच्या सुरतमध्ये 6 मजली इमारत कोसळली, तिघांचा मृत्यू, तर ढिगाऱ्याखाली 6 ते 7 जण अडकले. एनडीआरएफ कडून बचाव कार्य सुरू. आज देखभाल दुरुस्तीसाठी मध्य आणि हार्बर रेल्वेवर मेगा ब्लॉक. ठाणे ते दिव्या दरम्यान सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी ते 3 वाजून 20 मिनिटांपर्यंत ब्लॉक, तर हार्बर लाईनवर कुर्ला ते वाशी दरम्यान सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत मेगा ब्लॉक. रत्नागिरीला 2 दिवसांपासून मुसळधार पावसानं झोडपलं. माखजन बाजारपेठ पाण्याखाली, तर नद्यांच्याही पाणी पातळीत वाढ.